आज मी तुम्हाला बटर लच्छा पराठेची रेसिपी दाखवत आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि टिफिनसाठी बेटर ऑप्शन आहे. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बटर लच्छा पराठा बनवण्यासाठी अगोदर आपण इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेऊया. अर्धे वाटी त्याच्यामध्ये मी मैदा घातलेला आहे. चवीप्रमाणे आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता इथे मी 2 चमचे तेल घालणार आहे, त्यामुळे थोडंसं खुसखुशीत होतो म्हणून कणिक मळताना थोडंसं तेल टाकलं की मस्त पराठे किंवा कणिक असली तरी खुसखुशीत होते. आता याच्यामध्ये अगदी थोडासा चिमूटभर मी ओवा घालणार आहे. ओवा बिलकुल ऑप्शनल आहे, पण थोडीशी चव छान येते, त्यामुळे मी इथं ओवा टाकलेला आहे. आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं मस्त कणिक मळून घेऊया. तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही फक्त गव्हाच्या कणकीचा पण लच्छा पराठा बनवू शकता. कणिक इथे मळून तयार आहे, तिला आपण झाकून ठेवूया, म्हणजे मऊसूत होईल तोपर्यंत आपण इकडे बाकीचं साहित्य तयार करूया. मी इथं एक मिरची घेतलेली आहे, मिरचीला अगदी बारीक बारीक चिरून घेऊया. मिरची पण ऑप्शनल आहे, त्या ठिकाणी तुम्ही तिखट खात नसाल तर थोडंसं अगदी चिमूटभर लाल तिखट टाकलं तरी चालेल, किंवा लहान मुलांना जर तुम्ही देणार असेल तर अगदी थोडंसं चिमूटभर लाल तिखट टाकू शकता. मी इथं लसणाचा पण वापर केला आहे. लसणाला थोडंसं क्रश करून अगदी बारीक बारीक चिरून घेतलं आहे. लसणामुळे लच्छा पराठ्याला अगदी जबरदस्त चव येते, त्यामुळं लसूण आपण भरपूर टाकायचा आहे. कोथिंबीर पण थोडीशी घेतली, तिला अगदी बारीक बारीक चिरले. हे साहित्य सगळं एका छोट्याशा वाटीमध्ये आपण एकत्र करूया. यामध्ये जर तुम्ही थोडेसे मसाले वगैरे ॲड करून जर पराठा बनवला तर संध्याकाळच्या डिनरला पण होऊ शकतो. आता मी इथं पॅनमध्ये अगोदर बटर गरम केले. बटर गरम करून आपण त्या साहित्यामध्ये मिक्स करूया. जे मी चिरून घेतलेलं होतं ते सगळं आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं थोडीशी त्याच्यामध्ये मी कलोंजी टाकते, बिलकुल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता आपण इथं पराठा बनवायला घेऊया. पळपुटाखाली मी नेहमी कॉटन टाकते, त्यामुळं पळपूट सरकत नाही आहे आणि व्यवस्थित दाब पण दिला जातो त्याच्यावरती, त्यामुळं मी अगोदर कॉटन टाकून घेते. आता इथं छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. म्हणजे आपण चपातीला जेवढा गोळा घेतो तेवढाच इथं घ्यायचा आहे, मोठा छोटा असं काही नाही आहे. गोळे बनवून तयार आहेत, हे साईडला ठेवून देऊया. आता थोडंसं पीठ लावून आपण मस्त इथं पोळी लाटून घ्यायची आहे अगोदर व्यवस्थित. कणिक छान मळून तयार झालेले आहे, अगदी मऊसूत झाले, त्यामुळे बघा बेलणं अगदी सहज त्याच्यावरून फिरलं जातंय. आता जे आपण सारण बनवलेलं होतं ते सगळं या चपातीवरती फिरवून लावायचं आहे व्यवस्थित. खूप छान लच्छा पराठा होतो, तुम्ही कधीही हा बनवून खाऊ शकता, नाश्त्याला, डिनरला, टिफिनला सुद्धा हा चालेल. आता याची घडी घालत जायची आपण, एकवर एकवर घड्या सगळ्या ठेवायच्या अशा व्यवस्थित, थोडासा दाब द्यायचा त्याला आणि हे असं बनवायचं. हां, आणि आता याचा गोल राऊंड करायचा.
आणि जी सुट्टी बाजू आहे समोरची तिथे खाली गाठ मारल्यासारखं करायचं. आता याच्यावरती पीठ टाकून आपण मस्त चपातीसारखंच लाटून घेऊया. वेगळं काही असं रॉकेट सायन्स नाही आहे, जशी चपाती लाटतो आपण तसंच असतं. आता व्यवस्थित याची पोळी लाटून घ्यायची आहे. जर बेलण्याला चिकटत असेल तर थोडं थोडंसं पीठ लावलं याला तरी चालतं. तर अशा प्रकारे पराठा बनवून तयार आहे. त्याच पॅनमध्ये मी शेकायला घेते ज्या पॅनमध्ये आपण बटर गरम केलेलं होतं. दोन्ही साईडनी अगदी मंद आचेवर याला खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे. बटर लावून दोन्ही साईडने मी भाजून घेतलेलं आहे. लच्छे बघा आत्ताच सुटायला लागलेले आहेत साईडनी, मस्त तयार झालेला आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित छान असं बटर लावूया किंवा तेल तुम्ही लावलं तरी चालेल किंवा तूप लावलं तरी चालेल. खुसखुशीत असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. तर अशा प्रकारे मस्त बटर लच्छा पराठा भाजून तयार आहे. त्याला आपण साईडला ठेवूया आणि दुसऱ्या पण असंच आपण मस्त लाटून भाजून घेऊया खुसखुशीत. कणकेमध्ये थोडंसं तूप आपण किंवा तेल टाकतो ना, त्यामुळे कणिक अगदी खुसखुशीत आणि मऊसूत होते आणि लाटायलासुद्धा सोपं जातं. त्यामुळं असं काहीतरी आपण पराठा किंवा धपाटे वगैरे बनवत असतील तर थोडंसं तेल त्याच्यामध्ये टाकायचं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मस्त मी दुसरा पण पराठा बनवून घेतलेला आहे. याला पण पहिल्यासारखा असा रोल करून अगदी त्याला गाठ मारायची खाली आणि मग तो लाटायला घ्यायचा, म्हणजे ती गाठ सुटली जात नाही. थोडं थोडंसं पीठ टाकायचं आणि मस्त हा लाटून घ्यायचा. तर अशा प्रकारे वेगवेगळे आपण पराठे बनवू शकतो, जसं की कांदा पराठा, कोथिंबीर पराठा, वेगवेगळ्या भाज्यांचा पराठासुद्धा आपण इथं बनवू शकतो. असं लच्छेदार मस्त खायला खूप छान लागतात आणि टिफिनला देऊ शकतो, डिनरला आपण खाऊ शकतो संध्याकाळचा किंवा दुपारच्या जेवणालासुद्धा छान लागतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या बनवून आपण त्याच्याबरोबर हा लच्छा पराठा खाऊ शकतो. याला पण मी दोन्हीकडून मस्त बटर लावून व्यवस्थित भाजून घेणार आहे. बटर लच्छा पराठा भाजून तयार आहे. दोन्ही पण तुम्ही पण असे घरी ट्राय करू शकता. मस्त टिफिनलासुद्धा द्या, बेटर ऑप्शन आहे. जर आवडला असेल तर मला एकदा जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.